सहसंपर्क प्रमुख अनिल जगताप शिंदे गटात प्रवेश करणार, उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का. बीडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. 40 वर्ष शिवसेनेत काम केल्यानंतर ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. अनिल जगताप यांनी उबाठा गट सोडून शिंदे गटात जाण्याची तयारी केली आहे. जिल्हाप्रमुख पद काढून घेऊन सहसंपर्क केल्याने जगताप मागील काही दिवसांमध्ये नाराज होते. आज बीडमध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आगामी काळातील राजकीय भूमिका स्पष्ट केली आहे. अनिल जगताप यांच्यासह 35 सरपंच, असंख्य पदाधिकारी 9 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. जगताप यांच्या या निर्णयामुळे जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. Bureau report, Tej Marathi news.
Hello hello. आज पत्रकार परिषदेसाठी तुम्ही सर्वजण पत्रकार बांधव या ठिकाणी आलात. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण सर्वजणांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल मी या ठिकाणी तुमचा आभारी आहे, ऋणी आहे. आज पत्रकार परिषद घ्यायच्या आधी पत्रकार दिन उद्या आहे, पण आजच तुम्हाला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज अनेक दिवसापासून पत्रकार बांधव मित्र आमचे पत्रकार असतील, कधी पत्रकार परिषद आहे, कधी पत्रकार परिषद हा विषय वारंवार होत होता, त्याचा दिवस आज आला. 86-87 पासून शिवसेनेचं काम करत असताना रात्रंदिवस भगवे झेंडे लावत, शाखा करत, पदावर असताना नसताना बाळासाहेबांचे विचार बीड जिल्ह्यामध्ये रुजवत असताना माझ्या आयुष्यात अनेक घटना घडल्या. उपजिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलं, जी जिम्मेदारी पक्षाने दिली ती पार पाडली. त्या कामावर मला पुन्हा जिल्हा प्रमुख मी झालो. जिल्हा प्रमुख असताना अनेक देतागी जाता असतील, कन्यादान योजना असतील, शेतकऱ्यांचे आंदोलन असतील, मोर्चे असतील, म्हणजे न सांगणारे इतके कार्यक्रम मी त्या ठिकाणी घेतलेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि ते करत असताना 9 मध्ये मला पुन्हा एक विधानसभेची संधी आली. त्यावेळेस बीड जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी गेलो, मागणी केली, आम्हाला त्या ठिकाणी हो म्हणण्यात आलं.
आणि यादीमध्ये नाव सुद्धा, उमेदवारीच्या यादीमध्ये नाव आलं, चॅनलपर्यंत पोहोचलं, पण रात्री 3च्या नंतर काय झालं हे मला माहीत नाही. पहिला अन्याय त्या ठिकाणी आमच्यावर झाला, पण आम्ही बाळासाहेबांचे वेडे आज बी आहेत, उद्याही राहणार. म्हणून पुन्हा तेवढ्याच उमेदीने पुन्हा आमचे सर्व पदाधिकारी, आम्ही सैनिक सगळे पुन्हा कामाला लागलो. 14मध्ये संधी मिळाली, त्यावेळेस युती तुटली. 19मध्ये पुन्हा आम्ही कामाला लागलो आणि अचानक त्यावेळेस गेवराईला मोर्चा असताना सामनेला फ्रंट पेजची बातमी, पूर्ण मोर्चाची माझी बातमी होती, पूर्ण पान मोर्चाचं, आणि बाजूला कोपऱ्यामध्ये माझं पद गेलेली बातमी होती. हे तुम्हाला सगळ्याला माहिती. म्हणजे दुसरा अन्याय तिथं माझ्यावर त्या ठिकाणी झाला. आणि आता पुन्हा मी 4 वर्ष अनेक पक्षांनी मला बोलवल्यानंतर सुद्धा मी कधी डगमगलो नाही. बाळासाहेबांचा विचार घेऊन 4 वर्ष कुठल्याही पदावर नसताना मी माझं काम करत राहिलो शिवसेनेचं, आणि शिवसेनेचं काम करत राहिलो. आणि त्यानंतर 4 वर्षानंतर पुन्हा मला जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली. 3 मतदारसंघ माझ्याकडे दिले, पुन्हा अख्खा जिल्हा माझ्याकडे दिला. रात्रंदिवस फिरत असताना, शिवसेनेचे विचार पोहोचत असताना, विधानसभेची तयारी करत असताना अचानक माझं त्या ठिकाणी पद गेलं, ही बातमी आम्हाला कळाली. त्यावेळेस हसावं का रडावं हा विषय आमच्या समोर आला. म्हणजे नेमका विधानसभा जवळ आली की माझ्याबरोबर असं का होतं, ह्याचं प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला मिळालेलं नाही. आणि माझ्याकडं माझं पद गेल्यानंतर अनेक नेत्यांना मी फोन केला, अनेक जणांना विचारलं माझं पद का काढलं, त्याचं कारण तरी मला सांगा, पण त्याचं अद्यापही कारण मला त्या ठिकाणी मिळालं नाही. आणि वारंवार शिवसेनेचे विचार घेऊन मग जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, मोठमोठ्याले नेत्यांच्या विरोधात इथं शिवसेनाचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असताना कुठं ना कुठं कार्यकर्त्यांना न्याय मिळेल तो प्रयत्न आम्ही करत असताना मग ज्यावेळेस आम्ही जोमाने कामाला लागतो ना, अचानक आमच्या शक्ती काढून घेण्यात येते, हे वारंवार ही तिसरी वेळ आहे. म्हणून आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी मी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरलो होतो, तुम्ही सगळेजण बघत असाल. आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. आणि बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली. पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोद्दार या ठिकाणी आले, त्यांनी त्यांचं वर्चस्व इथं कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला. त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक ह्यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखाला जाऊन काय सांगितलं काय नाही ह्याचं आम्हाला आतापर्यंत कळालं नाही. पण या ठिकाणी गटुड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आहेत आणि पोद्दारांनी आल्यापासून या ठिकाणी गटुडे हे विषय सारखे ते वारंवार बोलत असायचे. आणि माझं त्यांना आव्हान आहे संपर्क प्रमुखाला, मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवावा, नाही तर मी सबूत त्यांना देतो. म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही. आणि अंधारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये अंधार करायचा ठरवलं आहे आणि असंच दिसतंय की अंधाराचं सगळं ऐकलंय चाललंय का काय, म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळ्या अंधार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे कोणाच्या तरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी हे वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठं राहील ह्याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही. कारण आमच्यासारखे 40-40 वर्ष झाले, 38 वर्ष, 25-25 वर्ष झालेले सैनिक, बाळासाहेबांना मानणारे सैनिक, आम्ही रात्रंदिवस झटणारे सैनिक आहे. अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट हकालपट्टी. गेल्या वेळेस तुम्ही बघितलं असेल 40 वर्षामधून संपर्क प्रमुख होते आपले पहिले, 40 वर्ष झालं पक्षाचं प्रामाणिक काम करत, त्यांचे डायरेक्ट हकालपट्टी, पदावरून मुक्त बी नाही. म्हणजे असे प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात येतंय का नाही हे मला माहीत नाही, पण त्यांनी लक्ष घालायचं काम होतं. पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झालं, राजू शेट्टीच्या तिथलं, त्यांनी एक पत्रक विरोधात काढलं, त्या जिल्हा प्रमुख त्याची हकालपट्टी करून टाकली. म्हणजे नेमकं काय चाललंय आणि दिशा कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं. महाराष्ट्राचे राज्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, खासदार युवा सेनेचे श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली 9 तारखेला 8 वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी जाहीर प्रवेश सगळे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. कारण या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात. या ठिकाणी ताकदीनं पुन्हा आम्ही लढणार आहेत आणि पुन्हा बाळासाहेबांचा वसा घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल करणार आहे. कारण की रक्तारक्तात आमच्या शिवसेना आहे, बाळासाहेबांचे विचार आहेत, म्हणून बाळासाहेबांचे विचार आम्ही कुठं सोडले नाहीत आणि सोडणारही नाही. म्हणून हा तो निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतलाय. मग आमचे मार्केट कमिटीचे सदस्य असतील, उपसभापती असतील, नगरसेवक असतील, आमचे शहर प्रमुख सुनील सुरवसे असेल, तो आज या ठिकाणी नाही, कामाने बाहेर गेलाय. आणि या ठिकाणी सगळे पदाधिकारी आमचे सर्वजण सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सोसायटीचे सगळे सदस्य आहेत, पदाधिकारी, अनेक पदाधिकारी आहेत. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सागर भैर या ठिकाणी आहेत. म्हणजे सर्वजण पदाधिकारी येणाऱ्या 9 तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी किती पदाधिकारी आहेत त्यावेळेस तुम्हाला लवकरच ती यादी लवकरच त्या ठिकाणी मिळेल. आणि हा निर्णय आम्ही सर्व एकमती शिवसैनिकांना चर्चा करून जनतेचा कौल बघून आम्ही या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार इथून पुढं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये रुजवणार आहोत.